धुळे शहरात तेली समाजाचा वधूवर परिचय मेळावा, चारशे मुली, नऊशेहून अधिक मुलांचा सहभाग. धुळे शहरातील नूतन पाडवी विद्यालयाच्या मैदानावर रविवारी खानदेश तेली समाजाच्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा झाला. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, आमदार अनुप अग्रवाल हेही उपस्थित होते. या मेळाव्याला समाज बांधवांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. मेळाव्याचे उद्घाटन धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी शिक्षण सभापती संदीप दत्तात्रय महाले होते, तर धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते मेळाव्यास सर्वतोपरी सौजन्य देणारे समाजरत्न विनोद राजू चौधरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, नगरसेवक नरेश चौधरी, माजी महापौर कल्पना महाले, जयश्रीताई अहिराव, प्रतिभाताई चौधरी, सामाजिक कार्यकर्ता माया चौधरी, माजी स्थायी समिती सभापती सतीश महाले, महिला मंडळ अध्यक्ष सुमन महाले, कविता अहिराव, युवराज मंडळ अध्यक्ष मिलिंद चौधरी यांच्यासह कानातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उपवर मुला मुलींची माहिती असलेल्या पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार राहुल अग्रवाल म्हणाले की प्रत्येक समाजात मुलींची संख्या कमी झाली आहे, याकडे लक्ष देण्याची गरज असून नोकरीवालाच नवरा मिळाला पाहिजे अशी अपेक्षा न करता शेतकरी किंवा उद्योजक आणि निर्व्यसनी असणाऱ्या सुशिक्षित तरुणाची जोडीदार म्हणून निवड करावी. शेती किंवा उद्योग व्यवसायातून आर्थिक धैर्य मिळते, त्यातून देखील प्रगती होती. केवळ नोकरी असती तर प्रगती होते असे नाही. आजची बदललेली परिस्थिती उपवर मुली आणि त्यांच्या पालकांनी डोळ्यासमोर पाहिले पाहिजे, असे मत आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केले. प्रास्ताविक करताना समाजाचे अध्यक्ष कैलास चौधरी यांनी सांगितले की खानदेश तेली समाजाच्या या मेळाव्यामध्ये एक चारशे तीन मुली आणि नऊशे दहा मुलांची नावे नोंदवले आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त निवड निश्चित व्हावे यासाठी आमचा प्रयत्न सुरूच राहील.
धुळे शहरामध्ये तुम्हाला मी सांगतो की चौधरी समाजाचा जो जी ताकद चौधरी समाजाची आहे, मला आठवतं एक काळ असा होता की धुळे शहराचा आमदार कोणी निवडावा हे चौधरी समाज त्या ठिकाणी ठरवत होते, असा हा चौधरी समाज आमच्या धुळे शहरामध्ये. परंतु आजचा हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून मी या ग्राउंडवरती बघतोय आणि या ग्राउंडवरती अनेक वधूवर परिचय मेळावे झाले आणि अनेक त्या ठिकाणी जोड्या ह्या ग्राउंडने त्या ठिकाणी जमवून दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज सुद्धा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आम्ही सर्वजण उपस्थित झालोय.
भैया, जेव्हा मी बघत होतो, मी सतीश दादाला विचारलं नेमकं पुरुष मुलं किती आहेत आणि मुली किती आहेत, तर साडे नऊशे मुलं आणि त्यांच्यामध्ये फक्त साडेचारशे मुलींच्या नोंदणी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणजे आज समाजाचं हे जे वास्तव आहे की मुलांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि मुलींची संख्या ही फार कमी झालेली आहे, ते आपल्याला सर्वांना मान्य केलं पाहिजे. आणि पूर्वी जे मामा मामीचं काम होतं की मुलं आपल्या भाच्याकरता भाचीकरता नवरी शोधायचं, नवरा शोधायचं, ते काम आता वधूवर परिचय मेळाव्यामध्ये व्हायला लागलेलं आहे. परंतु माझी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी विनंती असेल की आजचे तरुण त्या ठिकाणी अनेक तरुण आहेत की जे चोवीस पंचवीस वय झाल्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत त्यांचं लग्न त्या ठिकाणी होत नाही. भैया, आपण नशीबवान आहेत की आपण मागच्या पिढीमध्ये होतो आणि त्यामुळे आपलं तर धकून गेलं, पण आता या पुढच्या पिढीच्या मुलांना मुली कशा मिळतील हा फार मोठा एक प्रश्न या समाजापुढे निर्माण झालेला आहे. आणि
आणि एक लक्षात ठेवायचं का आपण ज्या घरात आहोत त्या घरात सुद्धा आपण सून म्हणून आलो आहोत आणि त्या घरात आपण जेव्हा व्यवस्थित नांदतोय तर माझी मुलगी का दुसऱ्याच्या घरात व्यवस्थित नांदली नाही पाहिजे, याच्यासाठी सुद्धा पालकांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. तसंच पुरुषांचंही आहे. आपण आपल्या धर्मपत्नीबरोबर राहतो, वर्षानुवर्ष राहतो, मग आपली मुलगी किंवा आपला मुलगा तिच्या धर्मपत्नीबरोबर का राहू नये याचं खरंच पालकांनी विचार केला पाहिजे. सध्या काय मोबाईलचा युग आहे. लग्न झालं काय उचलते फोन आणि लावते मुलीला, काय करते आई लई स्वयंपाक करावा लागतो, झाडू मारावी लागते, भांडे घासावे लागतात. मग आई तिच्याशी बोलत असते आणि सासूला राग येत असतो. पहिले फोन नव्हते, जेमतेम एखादा फोन लागला तर लागला, पण आता दिवसातनं आई वडील आपल्या मुलीशी चार चार पाच पाचदा बोलतात. त्याचाही हा मोठा परिणाम आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे का जी मुलगी घरात येते किंवा जी मुलगी आपल्या घरातून जाते, हा आपला धन आपण दुसऱ्या घरात देतो आणि ती त्या घरातली लक्ष्मी होते. तर आपण थोडंसं या सर्व गोष्टींकडं आपलंही कर्तव्य का आपण लक्ष दिलं पाहिजे.
या मेळाव्यामध्ये चारशे तीन मुली आणि नऊशे एक्क्याण्णव मुलं असे साधारणतः जवळजवळ चौदाशे वधूवरांनी नावनोंदणी केली आणि त्या सर्वांचा परिचय आज या ठिकाणी होत आहे. आजच्या या मेळाव्यासाठी विनोद मंडप डेकोरेटरचे संचालक मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद भाऊ राजू चौधरी यांनी संपूर्ण सौजन्य दिलं. तसेच चहाचं सौजन्य माजी नगरसेवक नरेश अप्पा चौधरी यांनी दिलं. हा मेळावा माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यामध्ये महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामधून आलेले शेकडो वर वधू आणि पालक एकमेकांचा परिचय करून घेत आहेत. दरवर्षाचा अनुभव पाहता जवळजवळ चारशे ते साडेचारशे लग्न या मेळाव्यामध्ये जुळतात असा आमचा अनुभव. यावर्षी देखील ही संख्या आम्ही पार करू असं आम्हाला अशी आम्हाला अपेक्षा आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण खानदेशातून अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये धुळे शहराचे लोकप्रिय आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल बाबा पाटील, महापालिकेच्या माजी महापौर कल्पना काकू महाले, जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या या उपस्थितीबद्दल मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानतो आणि सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल पुन्हा आभार मानून दरवर्षीप्रमाणे पुढचा मेळावा हा बावीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी याच ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षी जसं सहकार्य करतात तसंच सहकार्य पुढील वर्षी देखील सर्वांनी करावं असं आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.